उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे यावर्षी मान्सून लवकरच केरळमध्ये दाखल होणार असून लवकर राज्यामध्ये त्याची एंट्री मात्र धमाकेदार होणार आहे. कारण की उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना अवकाळी पावसाने काहीसा दिलासा दिला, तर शेतकऱ्यांचं मात्र नुकसान केलं. अवकाळी पावसानंतर आता मान्सून कधी येणार याकडे मात्र सगळ्यांची प्रतीक्षा लागली आहे. महाराष्ट्रातील तापमान जवळपास एप्रिल आणि मे महिन्यात 2 महिन्यात 45 अंश डिग्री सेल्सिअसवर येऊन पोहोचलं. त्यानंतर मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात अवकाळी पावसाचे ढग आले. आता हवामान विभागाने मान्सूनबाबत आनंद वार्ता दिली असून यंदाचा मान्सून केरळमध्ये लवकरच दाखल होणार आहे. त्यानंतर मात्र पश्चिम किनाऱ्यावर येऊन पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये लवकरच तो हजेरी लावणार आहे. भारतातील हवामानाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा नैऋत्य मान्सून पाऊस यंदा नेहमीपेक्षा लवकरच केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. भारत हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार साधारणपणे 1 जून रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होऊ शकतो. यंदा 27 मे रोजीच राज्याच्या किनारपट्टीवर तो पोहोचू शकतो असा अंदाज देखील आता वर्तवण्यात आला आहे.